तर आजचा बेत आहे शेवभाजीवर. तर आज बनवणार आहे आई शेवभाजी. तर त्याच्यासाठी आई करत आहे मसाला खोबरं आणि कांद्याचा. तर हे बघा, ननदबाई आल्या आहे रक्षाबंधनला आणि त्यांच्याकरिता आई बनवणार आहे आज शेवभाजी मस्तपैकी. तर त्याच्याकरिता करत आहे त्या मसाला कांदा आणि खोबऱ्याचा. आणि पुढे ते कसे कसे करणार ते मी तुम्हाला पूर्ण दाखवणार. तर पहिले माझ्या मुलाला बघते मी, याला काय काय झाला, काय झाला. हे बघा, शेवभाजीसाठी आई घेत आहे कांदा आणि खोबरं भाजून मस्तपैकी. कांदा पहिले कांदा टाकलाय, नंतर खोबरं भाजते, तर लसूण शिलून घेतला आणि संभार. तुम्हाला माहित आहे संभाराशिवाय तर चवच नाही. तर मस्तपैकी आज झणझणीत अशी शेवभाजी होणार आहे आपली. तर विदर्भामध्ये कशी बनते शेवभाजी हे तुम्ही बघून घ्या आईच्या हस्ते. तर आई, कांदा कसा उद्यायचा?
लालसर.
लालसर कांदा उद्यायचा,
थोडं तेल टाकायचं, थोडं तेल टाकायचं,
थोडासा तेल टाकायचं त्याच्यामध्ये.
लवकर होते.
तर पहिले पोळ्या टाकून घेतल्या.
नाही, पहिले भाजी करायची नंतर पोळ्या. कोणी जेवायला आलं तर मग काय, पहिले भाजी द्यायची काय?
<laughs> हे बघा, आता कांदा होतच आलेला आहे. कांदा लालसर झाला म्हणजे भाजीला चव मस्त येते. पहिलेच भाजून घ्यायचा व्यवस्थित. तर माझी तर लय आवडती भाजी आहे शेवभाजी आणि माझ्यापेक्षा ननदबाईला लय आवडते म्हणते, म्हणून आज आई बनवणार आहे मस्तपैकी झणझणीत अशी शेवभाजी. तर शेव आणले का आई?
हा.
शेव आणले आहे बाजारातून.
आज बाजार आहे ना, म्हणतात ती भेटत नाही खेडेगाव असल्यामुळे.
खेडेगावामध्ये मंदातली बाजारातनी भेटतात, मंदातल्या दिवसामध्ये नाही भेटत.
तर हे बघा आई मसाला करत आहे आणि मी इकडे काढत आहे त्यांचा रेसिपींचा व्हिडिओ. तर आई लई मस्त भाजी बनवते, म्हणून आज म्हटलं आईच्याच हस्ते भाजी उद्या, म्हणून मी आज आईचा व्हिडिओ काढत आहे. तर मी आज तुम्हाला दिसणार नाही. ते कांदा आणि खोबरं घेतलंय, आता वाटायचं ते. तर आई मस्तपैकी पाट्यावर आता शेवभाजीचं वाटण वाटून घेत आहे. त्याच्यावर पहिले टाकलं जिरं आणि नंतर पहिले वाटून घ्यायचं आई जिरं
हो, थोडंसं.
थोडंसं बारीक, म्हणजे लसणात बारीक नाही होते. आता टाकलाय त्याच्यावर लसण आणि थोडीशी सांबार. तर आमच्या इथं शेवभाजीमध्ये टमाटर आणि कच्चा कांदा वगैरे वापरत नाही, त्याने चव थोडीशी वेगळी येते. जशी तुम्हाला हॉटेलवर मिळणार तशी झणझणीत अशी शेवभाजी आज होणार आहे. तर अशाच प्रकारे ते ग्रेव्ही बनवतात. पहिले ते तेलामध्ये व्यवस्थित होतात आणि मग मिक्सरमध्ये फिरवतात. तर आम्ही पहिले भाजून घेतला आणि मस्त असं पाट्यावर वाटायचं. त्याच्यापेक्षाही जबरदस्त आज होणार आहे.
आणि खोबरं कांदा एकातच वाटायचा,
खोबरं कांदा एकात वाटायचा म्हणते.
कारण की ते बारीक होत नाही, चोपडा येतो ना कांदा.
हां, कांदा चोपडा आहे त्यामुळे वाटल्या जात नाही, त्यामध्ये खोबरं टाकायचं आणि मस्त व्यवस्थित वाटल्या जाते ते. मग आता आपलं इकडं वाटण वाटत म्हणजे अर्ध झालाय, अर्ध वाटायचं आहे. वाटायला टाइमच लागते. <laughs> तरीच तर भाजी मस्त होते. लसण घेतलाय वाटून. हे बघा, हे मंदा मंदात येते आमचं कार्टून, हे आमचं कार्टून आहे.
असं वाटत भाजी.
तर हे बघा असं वाटून घेतलं त्यांनी बारीक.
त्यानं भाजी साफ.
बघा भाजीची सामग्री रेडी झाली आहे. आता भाजी टाकण्यातच तयारी चालू आहे, झालीच आता. तर आता भाजी टाकण्याला सुरुवात करूया आपण. चला तर मग. तर हे बघा आईनं सर्व साहित्य भाजीचं सगळं काढून घेतलं. तर 2 चमचे लाल तिखट आणि हे
थोडीशी अर्धा चम्मच हळद,
अर्धा चम्मच हळद घेतलाय आणि थोडासा घेतलाय वाटते खडा मसाला,
चवीनुसार मीठ.
चवीप्रमाणे मीठ आणि कस्तुरी मेथी बघू शकता. आणि तर कढई ठेवली आहे गॅसवरती आणि त्याच्यात थोडं पाणी आहे, तर ते पहिले आटू द्यायचे ते आणि नंतर तेल टाकतात. तर हे तेल टाकून घेत आहे कढईमध्ये. किती? तर 3 चम्मच म्हणजे 3 गडू तेल टाकून घेतलं आहे.
तर आई किती माणसाची भाजी आहे?
हे 5-6 माणसाची.
6 माणसाच्या भाजीचं साहित्य बघा एवढं. प्रमाण तुम्हाला सांगितलंच आहे, अंदाज लागून जाणार. तर 4 कांदे होते आणि
3 लसूण,
3 लसणाचे गाठे.
कस्तुरी मेथी,
हे पहिले कस्तुरी मेथी टाकून घेतली. आता लसण
थोडी कमी करायची,
पावर कमी करायची,
लाल लाल होते थोडा घालायचा.
लसण लाल लाल होऊ द्यायचा. shev bhaji सगळ्यांच्याच आवडीची आहे.
हप्त्यातून एकच वेळा खायला भेटते ना
हा, आमची तर राहतेच हप्त्यातून एक वेळा.
बाजाराच्या दिवशी. आता श्रावण मास लागला, मटण चालत नाही.
हा, तर shev bhaji
हे खोबरं आणि कांदा
हे खोबरं आणि कांद्याचं वाटण टाकलं याच्यामध्ये.
व्यवस्थित होतं.
हा, तर आमच्या इकडे तर अशी shev bhaji करतात आणि अशीच आवडते, टमाटर वगैरे काही टाकत नाही.
टमाटर ना आंबूस लागते,
हा,
आपल्याला चांगलं नाही वाटत ते, खायला चांगलं नाही वाटत ते.
तर आमचे हा, आणि कच्चा कांदा पण वापरत नाही. मसाला व्यवस्थित होऊ द्यायचा. तर हे गरम मसाला टाकून घेतलाय. तर हे सर्व साहित्य याच्यामध्ये टाकून द्यायचं
हे आता होऊ द्या चांगलं.
आणि व्यवस्थित असं होऊ द्यायचं. मसाला असा व्यवस्थित तेलामध्ये होऊ दिला म्हणजे चव मस्त लागते भाजीची आणि तरी पण उतरते भाजीला. थोडंसं पाणी टाकायचं, त्याच्यामध्ये थोडं पाणी टाकलं आणि ते थोडंसं होऊ द्यायचं म्हणजे तरी सोडते भाजी. हे बघा, हे बघा मस्तपैकी लालसर अशी तर्री सोडलेली आहे. असं पाणी टाकत टाकत थोडं होतले म्हणजे तरी येते मस्त आहे ना आई?
कोणाला वाटते जास्त तेल टाकलं का?
हा, जास्त तेल नाही टाकलाय, पण असं होऊ दिलं की तरी वरता येते, ते तेल सोडते मसाला. हे पाणी टाकून घ्यायचं.
बस
हा, तर हे बघा जास्त पातळही नाही करायचा आणि जास्त घट्टसरही नाही करायचा.
मीडियम पाहिजे,
हा
व्यवस्थित झालाय.
हा, आता याला उकडी येऊ द्यायची आणि नंतर टाकायची याच्यामध्ये शेव. भाजीची शेव आणलेली आहे.
उकडी आल्यावर टाकायची.
हा, रश्श्याला म्हणजे मस्त उकडी आली मग नंतर सोडायची. पहिले त्या भाजीमध्ये सोडायचं नाहीये, त्यामुळे ते पूर्ण गाठा होऊन जाते. उकडी आल्यानंतर टाकायची. भाजीला उकडी आली आहे आणि उकडी ना आल्यानंतर अशी शेव सोडायची भाजीमध्ये मस्तपैकी. हे बघा, आणि नंतर भाजी बंद करून द्यायची. आपल्याला जास्त गल अशी शेव पाहिजे नाही, थोडीशी मागे ठेवली तरी चालते आणि नंतर गरम करून टाकली तरी चालते शेव. आता हे शेवीची चव हे भाजीच्या रस्स्यात उतरली पाहिजे म्हणून टाकली आहे थोडीशी.
shev bhaji आता तयार झाली. आता पोळ्या करते, नंतर जेवायला वाढते.
हा, shev bhaji आता मस्त तयार झाली आहे.
हो, लागली तर मग थोडी थोडी घ्यायची, मागं ठेवली आहे थोडीशी
आता आई पोळ्या टाकणार आहे. हा हा, सांबार तर आलाच आहे आपला वरतून मस्त. आता सांबार सोडूया आपण. हे बघा, तर मस्तपैकी आपली shev bhaji तयार झालेली आहे.
भाजी.
कशी झाली हो ननदबाई भाजी?
एक नंबर आईने केलं ना.
एक नंबर. तुमच्या मला माहितच असेल अशी होते म्हणून, पहिले करत असेल ना आई.
हा,
हे बघा मस्तपैकी आपली
shevchi bhaji
shev bhaji तयार झालेली आहे. कलर बघू शकता
सर्वांना आवडली.
आणि सगळ्यांनाच आवडली. आता या दोघींचं जेवण चालू आहे, आई आणि ननदबाईंचं. तर या मग मंडळी जेवायला. तर भेटूया अशाच प्रकारच्या नवनवीन रेसिपींच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.